नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. वाघ जेव्हा एखाद्या प्राण्यावर किंवा मनुष्यावर झडप घालतो, झडप घालत असताना एकदा का त्याच्या तोंडामध्ये आपली मान दिली की विषय संपलेला असतो. माणसाला किंवा त्या प्राण्याला एका क्षणात आपला जीव गमवावा लागतो. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची सेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी आणि इतरही राज्यातले सारेच राजकीय पक्ष, मी वारंवार प्रत्यक्ष भेटीत किंवा लिखाणातून, बोलण्यातून हेच गेल्या वर्षभरापासून सांगतोय की त्या फडणवीसांच्या, भारतीय जनता पक्षाच्या आणि मोदी शहांच्या त्या तोंडामध्ये तुमची मान देऊ नका. तुमचे पुरावे त्यांच्या हातात देऊ नका. त्यांना झडप घालण्यासाठी तुम्ही मजबूर करू नका. आपण त्यांच्या वर चढ आहोत हे उगाचच मनाची समजूत करून घेऊ नका. आपली पायरी ओळखून वागा, आपल्या मर्यादा ओळखून वागा, म्हणजे सारं काही व्यवस्थित होईल. पण एकनाथ शिंदे, अजित पवार आणि राज्यातले इतरही राजकीय पक्ष ज्यांनी ज्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या या नेत्यांवर झडप घालण्याचा प्रयत्न केला, तेथे त्यांची मोठी चूक झाली. कारण भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आणि त्यांची ताकद वाघासारखी होती आणि हे सारे कमजोर होते. पण आपली ताकद न ओळखता याउलट त्यांनीच भारतीय जनता पक्षावर झडप घालण्याचा प्रयत्न केला. वारंवार ते त्या पद्धतीनं थेट कधी मोदी आणि शहा यांना, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आणि इथे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्रास देण्याचा, बदनाम करण्याचा, त्यांना अस्थिर करण्याचा प्रयत्न करत होते आणि भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व गालातल्या गालात हसत होतं. त्यांना या साऱ्यांचं वागणं, बोलणं, त्यांचं राजकारण, त्यांची भूमिका हे सारं जसंच्या तसं तोंडपाठ होतं, माहीत होतं. जे काय घडायचं ते फडणवीसांना पुढल्या क्षणी कळायचं.
वारंवार त्यांना मी हे सारं सांगत होतो की आपल्या मर्यादा ओळखा, पण त्यातल्या एकानंही माझं सांगणं ऐकलं नाही. आणि आता शहा भारतीय जनता पक्षाच्या स्टेजवरून जे बोलून गेले तेच नेमकं घडतं आहे. तुम्हाला माहिती आहे, अगदी अलीकडे अमित शहा जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यक्रमात भाषण करताना तेच म्हणाले की आम्हाला कुबड्यांची गरज नाही. जेव्हा त्यांची संपूर्ण तयारी झाली होती, झडप घालण्यासाठी ते जेव्हा सावजावर टपून होते, तेव्हाच त्या शेवटच्या क्षणी अमित शहांनी हे वक्तव्य केलं आणि तेच वक्तव्य फडणवीसांच्या कृतीतून दिसत होतं. पण तरीही अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्या ते लक्षात आलं नाही. त्या मानानं शरद पवार, काँग्रेस, उद्धव आणि राज यांना आपल्या मर्यादा माहिती होत्या. ते सावध भूमिका घेत होते. त्यांनी कधीही भारतीय जनता पक्षाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी कधीही भारतीय जनता पक्ष, फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला अंडर एस्टिमेट केलं नाही. गेल्या वर्षभरामध्ये अतिशय त्या साऱ्यांची सावध भूमिका होती. ते आतून या फडणवीसांशी किंवा भारतीय जनता पक्षाच्या त्या उत्तुंग नेतृत्वाशी संधान साधून होते, संपर्कात होते. त्यामुळे आज भलेही त्यांचं अस्तित्व हे कमकुवत दिसत असेल, शरद पवार, त्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे सारे फडणवीसांसमोर किंवा भारतीय जनता पक्षासमोर कृश, कमकुवत, ताकदहीन तुम्हाला दिसत असतील, पण तरीही ते मनातून सुखी आहेत. अनेक संकटं त्यांच्यापासून दूर झालेली आहेत. त्यांना पुढे संधी चालून येणार आहे. त्यांना जे आज आपण अंडर एस्टिमेट करतो आहे, हिणवतो आहे, विशेषतः अजितदादा किंवा एकनाथ शिंदे गटाचे अनेक नेते, मंत्री त्यांच्याकडे खिजवल्यासारखं त्या पद्धतीनं बघत आहेत, हिणवत आहेत, हसत आहेत, ते सारे शांत आहेत. कारण जे त्यांच्याकडे बघून हसत आहेत, त्यांच्यावर जे थुंकत आहेत, तेच नेमके अडचणीत आले आहेत, अडचणीत येणार आहेत. म्हणूनच या अजितदादांनी, शिंदेंनी सावध भूमिका घेऊन आपला कॅप्टन, आपलं नेतृत्व भारतीय जनता पक्ष हे मान्य करणं गरजेचं होतं.
पण एकनाथ शिंदे नेहमीप्रमाणे नको ते राजकारण खेळण्यात दंग होते आणि त्यांच्या त्या राजकारण खेळण्यावर, त्यांच्या त्या काहीशा पोरकट भूमिकेवर भारतीय जनता पक्षाचे मॅच्युअर्ड नेते लक्ष ठेवून होते आणि मनातल्या मनात हसत होते. त्यांना कीव येत होती की शिंदे कसे आपणच टाकलेल्या जाळ्यात अडकताय. दुसरा प्रश्न अजितदादांचा. अजितदादांनी वास्तविक आता अनगर प्रकरणी त्या उज्ज्वला थिटे यांना उगाचच मदत करण्यासाठी उघड भूमिका घेतली आहे. अजितदादांना माहिती आहे की सोलापूर जिल्ह्यात मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजन पाटलांच्या नेतृत्वाला तोड नाही आणि त्या नेतृत्वातून, त्या ताकदीतूनच अनगरची ती नगर परिषद या राजन पाटलांनी बिनविरोध निवडून आणली. निवडणुकीच्या तोंडावर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर फडणवीसांनी राजन पाटलांना आपल्या पक्षात घेतलं आहे. पण केव्हापासूनच तुम्ही मंत्री गोरेंना विचारा, केव्हापासूनच राजन पाटील फडणवीसांचे जीवलग झाले होते, आवडते ठरले होते आणि अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या झडप टाकण्यासाठी याच फडणवीसांनी कसं जाळं टाकलं होतं ते मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि त्याचीच एक झलक आहे किंवा चुणूक आहे की राजन पाटलांनी अजितदादांच्या नेतृत्वाला तिथे सुरुंग लावला आहे. पुढली स्टेज तुम्हाला सांगितली आहे की अजितदादानंतर सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीनं बोलण्यातून मोठी चूक झाली असेल तर ती शिंदेंच्या पोरीची, आमदार प्रणिती शिंदे यांची. आणि तिथे ती चुकली, तिनं बापाचं ऐकलं नाही. सुशीलकुमार शिंदे प्रचंड अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत, त्यांना चार पावलं कुठे पुढे जायचं आणि चार पावलं कुठे मागे यायचं हे नेमकं कळतं. त्यांनी प्रणितीला वारंवार समजावून सांगितलं की असली पोरकट भूमिका घेऊ नको, उथळ वागू नको, पण तिनं बापाचं ऐकलं नाही, त्यामुळे पुढला नंबर तिचा आहे. यानंतर प्रणिती सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावरून तिचं नाव गायब होईल. मित्रांनो, हे अजितदादा त्यांना वारंवार फडणवीसांनी खाजगीत अनेकदा सांगितलं की तुम्ही ज्या चुका आधी केल्या आणि त्या चुका सावरण्यासाठी मला जी मोठी किंमत मोजावी लागली, माझी जी बदनामी झाली ती पुन्हा होता कामा नये. तशी जर माझी वारंवार बदनामी होत राहिली तर मला कायम तुम्हाला साथ देता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचा इतिहास पुसून टाकावा लागेल. केलेल्या चुका पुन्हा एकदा जर केल्या तर मला तुम्हाला सहकार्य करता येणार नाही. पण अजितदादांनी त्यांचं ऐकलंच नाही. सतत आवडत्या स्त्रिया ज्या नेतृत्वात आहे त्यांच्या संपर्कात, कधी एखाद्या राणीचे लाड तर कधी एखाद्या पुण्यातल्या महिलेला तिच्यावर कृपादृष्टी आणि आवडते तेच ते टगे, 4-2 टगे, आणि त्याही पलीकडे आपण आणि आपलं कुटुंब, या पलीकडे कधी त्यांनी विचारच केला नाही. त्यामुळे आपण आपलं कुटुंब आणि 4-2 टगे यांच्या पलीकडे जर विचार झाला नाही तर 100% ते नेतृत्व कितीही ताकदवान असलं, जातीच्या भरोश्यावर कितीही दादागिरी करणार असलं तरीही टिकाव धरू शकत नाही. त्याचा हमखास 100% उद्धव ठाकरे होतो. अजितदादांचा उद्धव ठाकरे झालेला आहे आणि तीच वेळ एकनाथ शिंदेंवर देखील येणार आहे. जे एकनाथ शिंदेंच्या गटातले मंत्री आणि आमदार आहेत, स्थानिक ठिकाणी किंवा राज्याचं नेतृत्व करताना ज्यांची ताकद उपयोगी ठरणार आहे ते केव्हाच भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेले आहेत. हीच नेमकी वस्तुस्थिती आहे. पण तरीही शिंदे बेसावध आहेत. शिंदेंच्या हातून नेमक्या कोणत्या चुका होत आहेत, अजितदादा का चुकत आहेत, वारंवार गोतावळ्यात आणि आवडत्या लोकांमध्ये का रमत आहेत, सतत पैसा पैसा आणि पैसा का करतायत, या साऱ्या घाणेरड्या प्रकारांवर अजितदादांनी आवर घालण्याची मोठी गरज होती. पण दादांना ते उमजलंच नाही. आतापर्यंत त्यांच्या खांद्यावर, डोक्यावर शरद पवारांचा हात होता, तोपर्यंत त्यांना ताकद होती. अजितदादांचं थिट खुज नेतृत्व कधी उघड झालंच नाही. पण यांनी आपणहून चूक केली. तुरुंग की काका, त्याच्यामध्ये त्यांना तुरुंग नको होता, तुरुंगवास भोगायचा नव्हता, त्यामुळे त्यांनी काकांना धोका दिला आणि भारतीय जनता पक्षाशी मैत्री केली, हरकत नव्हतं. पण वारंवार आधीच्या चुका केल्यामुळे शेवटी आज फडणवीसांचा नाईलाज झाला आहे. त्यांच्या दिल्लीतल्या नेतृत्वाला देखील अजित पवारांचं हे राजकारणातलं घाणेरडं वागणं आता पसंत नाही. त्यामुळे दादा अडचणीत आले आहेत. दादा आणि एकनाथ शिंदे यांच्या हातून वेळ निघून गेली आहे. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही, पण एक नक्की, भारतीय जनता पक्ष आता अन्य पक्षांच्या कुबड्यांच्या भरवशावर जगायला तयार नाही. भारतीय जनता पक्षाचा या राज्यात आता पूर्वीची काँग्रेस झाली आहे. काँग्रेस जशी एकटी लढायची आणि जिंकून यायची, काँग्रेस जसा वर्षानुवर्षे या राज्यातला बलवान पक्ष होता, तेच भारतीय जनता पक्षाचं झालं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.